महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, समानता आणि सत्यासाठी देह झिजणारे, बहुजनांचे उद्धारक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक व थोर विचारवंत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती 11 एप्रिल 2024 रोजी सर्वत्र साजरी करण्यात आली. प्रथम शिवजयंती साजरी करणारे आणि स्त्री शिक्षणासाठी आग्रही असणारे युगपुरुष महात्मा फुले यांची जयंती फुलेनगर, पेठ रोड, नाशिक या ठिकाणी फुलेनगर मित्रमंडळाच्या वतीने साजरी करण्यात आली. महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत, दीप प्रज्वलन करत अभिवादन केले. बाळासाहेब वाघमारे, संजय घुगे, गणेश उनवणे, किशोर कर्डक, लोकेश कर्डक, यशवंत बोरा, अजय सावकार, DS Tokar, Dongre Pagare, Akash Bora, Sagar Salve, Mukund Borade, Pintu Jagtap, Mahesh Chhajed, Naresh Gangurde, Pangu Shinde, Raghunath Borade आणि फुलेनगर येथील कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना बाळासाहेब वाघमारे आणि संजय घुगे यांनी दिली.
आज मी बाळासाहेब वाघमारे आपणास एक शुभेच्छा देऊ इच्छितो. नूतन वर्षाच्या सर्व नाशिककरांना व महाराष्ट्राला आमच्या पेठरोडच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच महात्मा फुले जयंतीनिमित्तही सर्व भारतीयांना मी शुभेच्छा देतो व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्व देशातील सर्व नागरिकांना आमच्या पेठरोडच्या वतीने, महात्मा फुलेनगरच्या वतीने आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी आंबेडकर जयंती ही एकदम शांततेने सहकार्याने आपण साजरी करावी. ज्या ज्या व्यक्तीने आपल्याला कायद्याचं ज्ञान दिलेलं आहे, हा कायदा आपण कधी मोडू नका, हीच त्यांना एक भावपूर्ण आदरांजली राहील असे मी त्यांना सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज मी संजय रामनाथ घुगे, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी युनियनचा उपाध्यक्ष. आज आज आपल्या महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती, तसेच पुढे 2 दिवसानंतर संपूर्ण विश्वामध्ये ज्यांच्या नावाने भारताला ओळखलं जातं असं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या दोन्ही महापुरुषांनी आपल्याला जे विचार दिले त्या विचाराने संपूर्ण भारतच नाही तर संपूर्ण जग आज पादाक्रांत करत आहोत, आपण यशाकडे जात आहोत. या दोन्ही महापुरुषांच्या जयंतीनिमित्त मी संपूर्ण पेठरोडकरांच्या वतीने संपूर्ण नाशिक, महाराष्ट्रावर देशातील लोकांना ह्या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.